अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही दाबा.
नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मजेत आहेत का? बाळांनो, मी आज तुम्हाला आहे ना छान चांगली अशी चटपटीत रेसिपी बनवून दाखवणार आहे. ही रेसिपी आहे ना खूप झटपट बनवती बर का. चला आता आपण झटपट टम फुगलेले rava appe बनवूया. आप्पे बनवायला ना मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे. आता हे रवा आहे ना मी भांड्यात वती ते अर्धी वाटी आहे ना मी ताक घेतलंय ही रव्यावर वतू. माझं ताक आहे ना आंबट आहे म्हणून मी अर्धी वाटी घातली. तुमचं जरा कमी आंबट असलं तुम्ही एक वाटी घातली तरी चालेल. ताकाऐवजी ना अर्धी वाटी दही घातलं तरी चालेल बर का. याच्यात आहे ना चवीप्रमाणे मीठ घालू. मीठ घातलंय ना याच्यात, याला आहे ना चांगलं मिक्स करून घेऊ. आता याच्यात आहे ना एकदम थोडं पाणी घालून याला घट्ट करून घेते असं मळून. आणि पाणी लय नाही घालायचं, अंदाज घेत घेतच घालायचं. जसं जसं रवा पाणी शोषून घेईन ना तसं तसं पाणी घालायचं अंदाज घेत घेत. हे बघा आता मी आप्याचं मिश्रण तयार केलंय ना, असं घट्टच बनवायचं, लय पातळ नाही बनवायचं. आता आपण आहे ना या मिश्रणावर झाकण ठेवून 15-20 मिनिटं याला आराम देऊ. तोपर्यंत आहे ना याच्यातला रवा पण छान भिजल्या जाईल. मी या ताटलीमध्ये ना थोडं गाजर, थोडा कांदा आणि थोडं टमाटर आणि 2-3 हिरव्या मिरच्या कापून घेतल्यात. याशिवाय तुम्ही ना शिमला मिरची तुम्हाला आवडते त्या भाज्या घालू शकतात. आता 20 मिनिटं झाले तर आपलं आप्याचं मिश्रण आहे ना चांगलं भिजलंय. पहा याच्यातला रवा पण छान भिजलाय. मिश्रण बी पहिल्यापेक्षा थोडं घट्ट झालंय. आता आपण या मिश्रणामध्ये ना 1 चमचा चाट मसाला, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा काळे मिरे पावडर आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालू. आता आपण आहे ना या मिश्रणाला चांगलं एकदा असं मिक्स करून घेऊ. आता हे मिश्रण चांगलं मिक्स झालंय. आपण याच्यात भाज्या घालू. आता टमाटर घालू, ही गाजर घालू, कांदा घालू आणि हिरवी मिरची घालू. आता पुन्हा याला आहे ना चांगलं मिक्स करून घेऊ.
पहा आता याला मी चांगलं मिक्स केलंय. हे मिश्रणामध्ये ना आपण तडका घालू. हे तडका पळीमध्ये ना मी 1 चमचा तेल कडक गरम करून घेतलंय. आता आहे ना 1 चमचा मोहरी घालू, थोडा कढीपत्ता घालू. आता हे मोहरी आणि कढीपत्ता छान तडतडलाय. आता आपण या मिश्रणामध्ये घालू. आता याला आहे ना आपण पुन्हा चांगलं मिक्स करून घेऊ. शेवटी आहे ना अर्धा चमचा याच्यात बेकिंग सोडा घालू. याला आता हळूहळू मिक्स करून घेऊ. बघा हे आप्याचं मिश्रण आहे ना किती हलकं फुलकं झालंय आणि छान फुगलं पण. सोडा घातला ना आप्यामध्ये मग आप्यालाही मस्त फुगात येत बर का. बाळांनो, आपल्याकडे काळा मसाला आहे, तरीची लाल मिरची पण आहे आणि आता आपण कांदा लसूण मसाला आणलाय, कुरकुरीत सोलापुरी शेंगदाणा चटणी पण आणली. आता कांदा लसूण मसाला आहे ना गाय गडबडीच्या कामाला खूप उपयोगी आहे. पटकनी घालायचा आणि कोणती पण भाजी बनवायची. भाजी ना इतकी भारी बनती ना, एकच नंबर बनती. आणि तुम्हाला हे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा चटणी घ्यायची असेल ना तर ह्या नंबरला व्हॉट्सअप करा. तुम्हाला याच्या किमती पाहिजे असेल ना तर ह्याच नंबरला हाय मेसेज करा, मग तुम्हाला किमती पण समजत्या. आतापर्यंत ना लय बाळांनी मसाला आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी घेतली, त्यांना खूप आवडली. तुम्ही बी घ्या, तुम्हाला बी आवडत. तुम्हाला माझे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी कशी वाटली हे आजीला सांगायला विसरू नका, नक्की नक्की सांगा बर का. गॅसवर मी आप्पे पिळायला ठेवलाय. आता याला आहे ना थोडं थोडं आपण तेल लावून घेऊ ब्रशने. आणि गॅस आहे ना बारीक आहे बर का. तर आपण आहे ना या खानांमध्ये थोडे थोडे तीळ घालू. आता हे तीळ आहेत ना मी आज सगळे घालून घेतले. बघा आता तीळ आपले आहेत ना चांगले तडतडले. त्या खानांमध्ये ना आपण चमच्याने मिश्रण घालू. हे ना जास्त पण भरायचं नाही आप्यामध्ये, असं काठोकाठच भरायचं, असं व्यवस्थित मिश्रण भरायचं याच्यात. खण आहेत ना सपाट पण असे गच्च भरायचे. मी आता सगळ्या खणांमध्ये मिश्रण भरून घेतलंय. आपण 2 मिनिटं याच्यावर झाकण ठेवू. आता 2 मिनिटं झाले तर आपण झाकण काढून बघू. पहा आता हे आप्पे आहेत ना वरच्या बाजूने चांगले सुकलेत. आता याला आहे ना वरून थोडं थोडं तेल लावू.
आता यांना आहे ना आपण पलटी करून घेऊ. आता बघा हे असं पलटी करायचं. आता आहे ना मी असे सगळे आप्पे पलटी करून घेते आणि असे सावकाश करायचे. आता ही पलटी केलेली बाजू आहे ना ती 2 मिनिटं भाजून घेऊ. याच्यावर 2 मिनिटं झाकण ठेवू. 2-3 मिनिटं झाले झाकण काढून घेऊ. पहा बाळांनो किती मस्त झालेत आपले आप्पे. पहा ना बाळांनो किती छान झालेत आपले आप्पे, लाल भाजलेत. पहा ना आपले आप्पे किती मस्त फुगलेत. मग बाळांनो आवडले ना तुम्हाला आजीचे टम फुगलेले झटपट आप्पे? तुम्ही पण बनवा बरं का बाळांनो असे आप्पे. आणि तुमचे आप्पे कसे झाले आजीला कमेंट करून तुम्ही ना नक्की सांगा. तुम्ही आप्पे आहेत ना सकाळच्या पारी नाश्त्याला झटपट बनवू शकतात, लय लवकर होते ते, 10 मिनिटातच होते. बाळांनो हे आप्पे आहेत ना तुम्हाला आवडेल ते हिरव्या लाल चटणी बरोबर खा किंवा दह्याबरोबर खा, खूप भारी लागत आहेत खायला. तुम्हाला आहे ना आता मी एक आप्पा तोडून दाखवते. अरे वा मस्त झाले, पहा ना किती जाळीदार झालेत. आता तुम्हाला दिसतच असेल ना आपल्या आप्याला किती छान जाळी पडली. तुम्हाला माझे रवा आप्पे आवडले असते ना तर लाईक करा आणि शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन आहे ना नक्की दाबा बरं का. हसा खेळा, खूप खूप मजा करा आणि आजीसारखे आहेत ना झटपट आप्पे बनवून खा. आणि तुमचे आप्पे कसे झाले आजीला सांगायला विसरू नका, कमेंट करून सांगा. ह्या आप्याचं मिश्रण आहे ना खणात भरताना सपाट भरा आणि गच्च भरा, मग आप्पे आहेत ना फुगेवाने फुगत आहेत. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला.